प्रभाग क्रमांक 12. प्रभाग क्रमांक 12 मधील परिसर पाहूयात. प्रभाग क्रमांक 12 मध्ये असणारा परिसर ASC college परिसर, श्रीहरी चित्रमंदिर, Yashwant colony, Kamala Nehru society, Vivekananda colony, filter house, Annaram Gonda शाळा, BSNL, Bandgar मळा, पुजारी मळा आणि बर्गे मळा. तर प्रभाग क्रमांक 12 मधील लोकसंख्या असणार आहे 18,101. त्याच्यामधील अनुसूचित जातींची लोकसंख्या असणार आहे 1233 आणि प्रभाग क्रमांक 12 मधील अनुसूचित जमातींची लोकसंख्या असणार आहे 67. तर प्रभाग क्रमांक 12 मधील आरक्षण असं असणार आहे. प्रभाग क्रमांक 12 अ OBC महिला, प्रभाग क्रमांक 12 ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 12 क आणि 12 ड दोन्हीही सर्वसाधारण असणार आहे.